जा पहिला सरसेनापती कोण होता नूर खान शिवाजी आग्र्याला गेलेला मदारी शिवाजी महाराजांचा एकमेव वकील काझी शिवाजी त्या काळातले एकमेव चित्र उपलब्ध आहे त्या चित्रकाराचे नाव मीर मोहम्मद आणि शिवाजी महाराजांना अफजल खानाचा वध करण्यासाठी नीट आहे का अफजल खानाचा वध करण्यासाठी वाघ नख्या पाठवून देणारा जमाल हा ही मुसलमान जर एवढे मुसलमान अधिकारी शिवाजी महाराजांच्या सैन्यात असू शकतात तर मग शिवाजी महाराज मुसलमानाचे विरोधक असू शकतात का अरे शिवाजी महाराजांचे अकरा बॉडीगार्ड होते त्यापैकी दहा मुसलमान होते शिवाजी महाराजांनी एकही मस्जिद पाळले नाही किंवा एकही कुराण जाणले नाही याचा गांभीर्याने विचार या देशात झाला पाहिजे रायगड किल्ला राजधानी बांधल्यानंतर तेथे जगदीश्वराचे मंदिर बांधले महाराजांनी मंत्र्याला विचारले जगदेश्वराचे मंदिर तर बांधले हो पण माझ्या मुसलमान सैनिकांसाठी मस्जिद कुठे आहे मंत्र्यांनी विचारले महाराज जागा दाखवा शिवरायांनी आपल्या राजवाडासमोरील जागा दाखवली आणि तेथे आपल्या मुसलमान सैनिकांसाठी मस्जिद बांधून घेतली हा इतिहास आपल्या देशात का सांगितला जात नाही हा इतिहास जर समाजापुढे गेला तर या स देशात सामाजिक दुरी निश्चितच नाहीशी होईल अफजल खानाला मारल्यानंतर शिवाजी महाराज प्रतापगडावर गेले जिजाऊंनी विचारले अफजल खानाचे काय झाले महाराज उत्तरले मासाहेब अफजल खान मारला गेला जिजाऊंनी विचारले त्याचं प्रेत कुठं आहे महाराज उत्तरले प्रतापगडाच्या पायथ्याशी नंतर काय म्हणाल्या असतील हो जिजाऊ शिवबा अफजल खान जिवंत असेपर्यंत त्याच्याशी वैर होते अफझल खान संपला आता वैरही संपले तुझ्या राज्यात कोणा प्रेताला कोल्ह्या कुत्र्याने तोडावे हे शोभणार नाही त्याच्या प्रेताचे सन्मानाने दफन कर आणि तुझ्या विजयाचे प्रतीक म्हणून स्मारक बांध शिवरायांनी प्रेताचे प्रतापगडाच्या प्रता पायथ्याशी दफन केले आणि तेथे ते त्याची ते कबर बांधली सोळाव्या शतकात शिवनेरीवर एक तारा चमकला जिजाऊंच्या पोटी श्री सिंह जन्मला आणि पुढे हा सिंह रयतेचा वाली झाला ज्याचा हातून महाराष्ट्र घडला कृपया करून हा आपला राजाचा इतिहास लोकांसमोर आणून जगाला दाखवा की आपला राजा कुठलाही धर्म किंवा जातीविरुद्ध नसून तो फक्त अन्यायाविरुद्ध होता हे लक्षात घ्या